नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या मराठी चॅनलवर. परत एकदा परत एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात एका मुद्द्यामुळे वातावरण संपूर्ण तापलेलं आहे. एक मुद्दा परत एकदा परत एकदा जोर धरतोय आपण असं म्हणू शकतो. पक्षांतर, परत एकदा पक्षांतर हा विषय तापलेला आहे महाराष्ट्राच्या राजकारणात. पक्षांतर हा विषय फार जुना आहे, परंतु परत एकदा त्या विषयाला हवा लागली आहे असं आपण म्हणू शकतो. सध्या आपण तर बघतोच आहे की उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील प्रमुख नेते उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील प्रमुख नेते हे Eknath Shinde यांच्या पक्षात प्रवेश करताना आपण बघतोय, किंवा Eknath Shinde यांच्या पक्षातील प्रमुख नेते हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश करताना आपण सध्या पाहतोय. तर पक्षांतर पक्षांतर याच विषयाच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची बातमी सध्या समोर आलेली आहे. तर सूत्रांच्या माहितीनुसार सध्या बातमी समोर येते की शरद पवार शरद पवार यांच्या पक्षातील प्रमुख नेते शरद पवार यांच्या पक्षातील प्रमुख नेते जयंत पाटील जयंत पाटील हे भाजपमध्ये सामील होण्याची शक्यता वर्तवली जाते. जयंत पाटील जयंत पाटील हे भाजपच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांनुसार माहिती समोर येते. आधी सुद्धा म्हणजे विधानसभा निवडणूक किंवा लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान सुद्धा एक चर्चा रंगली होती की जयंत पाटील हे अजित पवार यांच्या पक्षामध्ये सामील होणार, यांच्यासोबत जाणार, यांच्यासोबत हात मिळवणी करणार, परंतु सूत्र काही जुळले नाही त्यावेळेस. परंतु आता सध्या परत एकदा ती बातमी सध्या समोर येते की जयंत पाटील जयंत पाटील हे भाजपात महायुतीमध्ये सामील होणार आहे, ही बातमी सध्या समोर येते. आता यामागे विविध कारणं सांगण्यात येत आहे. जर आपण पाहिलं तर मंत्रिमंडळात एक जागा रिकामी आहे. आपण जर पाहिलं तर विधानसभा निवडणुकीनंतर जो निकाल लागला त्याच्यात महायुतीचं सरकार आलं, परंतु मुख्यमंत्री पदाची जी चर्चा होती की कोण होणार ती भरपूर प्रमाणात लांबली, विविध चर्चा झाली, वादविवाद त्याला हा शब्द देता येणार नाही, चर्चा रंगली आणि त्यानंतर मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर झाला, परंतु तरी देखील मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नव्हता आणि त्यानंतर बरेच चर्चानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार देखील झाला, परंतु अजून देखील अजून देखील एक जागा रिकामी आहे. तर असं म्हणलं जातंय, असं सूत्रानुसार माहिती समोर येते की ती एक रिक्त जागा ही जयंत पाटील यांच्यासाठीच आहे अशी चर्चा होतीये. आता दुसरा मुद्दा जर आपण पाहिला, अर्थातच जयंत पाटील हे शरद पवार यांची साथ सोडू शकता का, याचं कारण काय असू शकतात, तर ते जर बघायचं झालं तर राष्ट्रवादीत प्रदेशाध्यक्ष पदावरून जो वाद होतोय, एक प्रकारे गुप्त संघर्षच आपण म्हणू शकतो. रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्यामध्ये एक गुप्त संघर्ष होत असल्याची बातमी सध्या समोर येते आणि भरपूर दिवसापासून आणि भरपूर दिवसापासून ही चर्चा रंगतीये. या दोघांमध्ये संघर्ष आहे, या पदावरून संघर्ष आहे, ही बातमी ही चर्चा रंगताना आपण बघतोच आहे. मागे शरद पवार शरद पवार यांच्या पक्षाच्या दोन दिवसीय दोन दिवसीय बैठकीत सुद्धा हा मुद्दा मांडण्यात आलेला होता, यावर देखील चर्चा रंगली होती. हे पद हे पद तरुण नेतृत्वाकडे द्यावे अशी तिथे मागणी झाली होती. त्या बैठकीत हे पद तरुण नेतृत्वाकडे द्यावे अशी मागणी झाली होती आणि त्यावर जयंत पाटील हे नाराज झाले होते अशी सूत्रानुसार बातमी बाहेर आलेली होती.
तर त्यामुळे ही चर्चा रंगतीये की जयंत पाटील हे भाजपसोबत जाणार आहेत, जयंत पाटील हे महायुतीसोबत सहभागी होणार आहे महायुतीत. तर अशी चर्चा रंगताना आपल्याला सध्या दिसते. जयंत पाटील जयंत पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाढीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाढीसाठी म्हणजे जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसची फूट पडायची होती त्याच्या आधीसुद्धा त्यांनी मोठं योगदान दिलेलं आहे, या पक्षासाठी त्यांनी मोठं योगदान दिलेलं आहे आणि अत्यंत वरिष्ठ नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे त्यांनी जो निर्णय घेणार आहे त्याकडे सर्वांचंच लक्ष राहणार आहे. जयंत पाटील यांनी अत्यंत कठीण काळात सुद्धा शरद पवार यांची साथ सोडलेली नव्हती. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, अत्यंत कठीण काळ होता आपण असं म्हणू शकतो शरद पवार यांच्या पक्षासाठी, आणि त्यानंतर भरपूर गोष्टी घडल्या, त्यामध्ये जयंत पाटील हे अत्यंत महत्त्वाच्या भूमिकेत होते. विधानसभा निवडणूक असू द्या, लोकसभा निवडणूक असू द्या, संपूर्ण गोष्टींमध्ये जयंत पाटील हे अत्यंत महत्त्वाचे नेते होते. त्यामुळे हा निर्णय हा अत्यंत महत्त्वाचा ठरू शकतो. परंतु ही चर्चाच आहे की खरंच काही डाळ शिजतीये हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण महाराष्ट्राच्या राजकारणात काय कधी गोष्ट घडू शकते हे सांगता येत नसतं. आणि नक्कीच जर जयंत पाटील यांनी शरद पवार यांची साथ सोडली, शरद पवार यांच्या पक्षाची साथ सोडली, तर नक्कीच शरद पवार यांना देखील व तसेच त्यांच्या पक्षाला देखील मोठं नुकसान होणारच आहे, हे मात्र खरं आहे. आता येणाऱ्या काळात तर हे नक्कीच आपल्याला कळणार आहे की ही बातमी खोटी आहे की खरंच काही डाळ शिजतीये. पुढे काय निर्णय होतो, काय बातमी समोर येते हे आपल्याला लवकर कळणारच आहे. तर तुम्हाला काय वाटतं, जयंत पाटील जयंत पाटील हे शरद पवार यांची साथ सोडणार का? कमेंट करून नक्की सांगा, काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.